चेंज करून आणल्यानंतर ह्या दोन साड्या आणल्यात बघा. एक ग्रीन कलरची आहे, म्हणजे ती तुम्हाला मोरपंखी कलरसारखी दिसत असेल थोडीफार, पण ती ॲक्च्युअली मोरपंखीच आहे, म्हणजे थोडाफार ग्रीन कलर टाईपमध्ये आहे. आणि एक आहे नेव्ही ब्लू कलर. हे दोन कलरचे आणल्यात आणि ह्या काल यांना चेंज करून आणल्या. पण माझ्या इकडे या सासूना पूजा करते आहे मस्तपैकी. कसा आहे आमचा ganpati bappa सांगा, छान आहे ना? तर हे बघा असा काही गणपती आपण बसवलेला आहे. आता आरती वगैरे करायची बाकी अजून. आरती एकदा झाली की मस्तपैकी इथं महालक्ष्मी पण बसवणार आहे आपण छान असा. नमस्कार सगळ्यांना, ganpati bappa मोरया. सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या दुकानामध्ये देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण गणेश स्थापना करत आहोत. तर मी इथं सगळी तयारी केलेली आहे. आता वाजताय रात्रीचे 8 वाजायला लागले, अजून घरचा गणपती राहिलेला बसवायचा. काय करणार तुम्ही सगळ्या लोकांनी एवढा चांगला प्रतिसाद दिलेला आहे आपल्या शंभू the men's फॅशनला ऑफरला. तर चला आता तुम्हाला दाखवतो मी कसा गणपती बसवतोय आणि घरचा पण दाखवणार आहे. तत्पूर्वी बघा मी अशी काही तयारी केलेली आहे. ॲक्च्युअलमध्ये हे थर्माकॉलचं वापरायला नाही पाहिजे, पण नाईलाजामुळे मला तर ते आणावं लागलेलं आहे, कारण की मी काहीच तयारी केलेली नव्हती. त्यासाठी मला त्या गोष्टीसाठी मला कोणी कमेंट्स करू नका. तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दाखवतो कशी सांगा, सुंदर आहे का आमचा ganpati bappa. हे बघा, हा आहे आमचा ganpati bappa आमच्या शॉपचा. आणि माझ्या घरचा कोणता आहे ना तो देखील दाखवणार आहे. आणि तिकडे बघा सुदर्शन देखील इथं काम करतोय, म्हणजेच कस्टमर चालूच आहे. आता 2 मिनिटं कस्टमर नाही आहेत म्हटलं चला गणपती बाप्पाचा मस्तपैकी आपण बसवून घेऊया, स्थापना करूया छान. तुम्ही जवळ या जरासं. तर असं काय आपण स्थापना करायचं हे केलेलं आहे. आणि आता मस्त आपण 11 दिवस याची आराधना करणार आहोत गणपती बाप्पाची आपल्या दुकानामध्ये. दरवर्षी करत असतो त्याच पद्धतीने यावर्षी देखील करणार आहोत. तर मी काही साहित्य वगैरे आणलेलं आहे, बाकी हार वगैरे आणायला गेलेला आहे सोनू. आणि घरूनही काही साहित्य आलेलं आहे आपल्याला, जसं की दिवा, आरतीचं ताट वगैरे त्या पद्धतीनं. आता कळस वगैरे स्थापना करून घेऊया आपण आधी, आणि ते झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो 1-2 मिनिटात. काय चला भेटतो. नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणाल की आता परत नमस्कार का करतोय, तर मी आलेलो आहे घरी आणि आता आपल्याला इथं गणपती बसवायचा आहे. पण त्यासाठी आपण इथं मखर तयार केलेलं आहे बघा महालक्ष्मीचं. आणि हे दोन जे कोठ्या ठेवल्यात ना त्या फक्त एक अंदाज घेतलेला आहे. यावर्षी पहिल्यांदा आम्ही महालक्ष्मीच्या मधामध्ये गणपती बाप्पाला बसवतोय, त्यामुळं चला बोललो. आणि आता किती वाजता आहे बघा, आता 9 वाजता आहे. आणि इकडे टीव्हीवर बिग बॉस चालू होणार आहे. बिग बॉसचा आवाज देखील करायचा आहे, पण सुरुवातीचं 5-10 मिनिटं आम्ही जाऊ देईन तुमच्यासाठी सगळ्यांसाठी व्हिडिओ घेण्यासाठी. आणि मी पण इकडे थोडं तयार झालो आहे, म्हटलं चला आता ganpati bappa बसवायचा आहे. तर इथं मधामध्ये ganpati bappa बसवायचा आहे आणि साईडला महालक्ष्मी आहे. तर महालक्ष्मीचा ते फक्त अंदाज घेण्यासाठी ठेवलेला आहे, सध्या काही विषय नाही आहे. तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
इच्छा.
इच्छा, बरं बरं, आजी इच्छा म्हणाली हो. हा हा, एकदा एकदा ganpati bappa.
<laughs> अगं मी काय म्हणतो, ganpati bappa मंगल मूर्ती, 1 2 3 4.
Morya, गणपतीचा जय जयकार.
ते नाही येत आम्हाला. हे ताट वगैरे तयार केलंय कोमलनं. काय हा हा हत्ती घोडा ना, आरती का, आरतीचं ताट का? हा ते खाली घेऊन येत थांब. हा आणि इकडं भाऊ आलेले आहेत. इकडे चालू आहे कोमलची लगबग लगबग. कोमल आवर लवकर. कोमलला केलेली आहे मोदक. इकडे जरा पसार आहे, जरा इग्नोर करा मित्रांनो. आणि आज आम्ही इकडे तळलेले मोदक केलेले, उकडीचे मोदक आम्ही पुन्हा एकदा कधीतरी करू. गणपती बाप्पासाठी केलेले आहेत. ganpati bappa यायचे बाकी आहे. घरचे ganpati bappa आहे, तुम्हाला दाखवतो मी 1-2 मिनिटात. आणि चला 1-2 मिनिटात तुम्हाला भेटतो. काय इकडे या सासूना पूजा करते मस्तपैकी. कसा आहे आमचा ganpati bappa सांगा, छान आहे ना? आणि इथं आपण महालक्ष्मीसुद्धा बसवणार आहोत. परी इकडे नाचतीये बघा. काहून नाचतीये परी तू? हा बाळा, काहीतरी पांगलाय खेळ यांचा. काय पांगलाय
कापूर आणते.
मग तुला ध्यानात नव्हतं काय? काय झालं
आणि
परी, का बरं अशी करतीयस? ॲक्च्युअलमध्ये आज आम्ही लवकर दुकान बंद केलं आहे जरा. म्हटलं चला आज ganpati bappa येणार आहेत तर जरा लवकर दुकान बंद करावं आणि घरी जरा गणपती बाप्पाची तयारी करावं. चिवचिव ऐकायची तुम्हाला? चिवचिव फुरफुर नाही करू, फुरफुर नाही करू, फुरफुर नाही करू. हां ए बावळट, बावळट आहेस का तू? हां थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हां थांब. आपल्या घरी कोण आलं आहे? कोण आलं आपल्या घरी?
आपल्या कमिटी आला.
हां आमच्या पप्पानी गणपती आणला.
आई वाटूनच लावायची लहान.
गाणं तर म्हणून एकदा म्हणून दाखव मग सोडतो मी. तुला चॉकलेट नाही पाहिजे, तुला मोदक नाही पाहिजे का?
मोदक पाहिजे मग.
मग तू काय म्हणून थांबत नाही बरं अशीच?
तांदूळ ताटात पाहिजे.
हे बघा, ही दिसते तुम्हाला लिपस्टिक खाऊन म्हणजे खाऊन म्हणजे याच्यात काही पण घालून घालून लावून लावून पुसून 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 खराब करून टाकली.
तांदूळची वाटी ताट इथं ह्याच्या काय कोमल रोहिणी खाली पाहिजे तर जाणार नाही ना मग.
अवघड काम आहे बाईचं परीचं.
हे कांदे
कोमल ही लांब टाकून दे कुठं तरी बरं, काही मला डबल दिसली पाहिजे.
तिला लागते हो. मग तुम्हाला म्हणलं तिला नवीन आणा.
किती आणल्यात?
हा तो आता ते पोरांना लेकरू आहे.
बेबी लिप्सची लिपस्टिक आणली होती तिला.
ती तोडली तिने.
चला करायची का मग आरती आता?
हाव.
भूक लागली, जेवण करायचं आहे परी?
हाव.
आमचं जेवण राहिले अजून. काय सांगा मित्रांनो तुम्हाला.
तुमचा इथं मोठा असेल गणपती नाही का दुकानातला?
तिथे जाऊ दे गोमती, आपण गोमती जेवण करते, गोमती आपण जेवण
जेवण करायचं का?
गोमती जेवण करते.
बरं बरं.
काय
गमती जोंडाय.
गणपती गणपती जेवण करायला.
जेवण करताय गणपती?
काय झालं बाप्पा?
काय म्हणायचं? ganpati bappa म्हणायचं बाळा. हां चला,
चला ते जे गणपती आणले ते कुठे गेले?
काय भाऊजी गेले?
भाऊजी आरती करायची ना.
घे दे घे दे घे दे घे दे घे, लवकर हातातून घ्यायच्या.
ते गेलं बाहेर. ते गेलं गणपती मांडायला.
परू परू नको करू. आली का? हिला पाहू का, हिला पाहू का रे हिला. तसं नाही लिहू ना बाळा, सगळं घर घाण करते ना तू.
ते दुसऱ्या ह्याच्यात लावते का? तिथे ठेवायला देवापाशी राहून घ्यायचं.
नगरला गेलं तर तिकडं परीला आदू आदू काऊन करते का तू?
नाही तो ना ते अंशिकानं आधीच बसलेलं आहे मग काय
मग इथं आल्यावर परू परू काऊन करते?
दिवा
इथं बी आदू.
गणपती बोर्ड लावायचं काय? ते तिथं साईडला ठेवून कोपऱ्याला वरती हो. तेच म्हणा, ते ताटली लागते तिथं.
परी, तुझं नाव परी आहे का आदू आहे?
त्याला प्लेट लागते छोटी.
ए परी इकडे बाय, तुझं नाव सांग काय मला. गेली गेली गेली, पळाली, पाहिली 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 पाहिली, ganpati bappa पाहिली.
काकाला आवाज दे आपल्या.
तुझं नाव परी आहे का आदू आहे? काय नाव आहे तुझं? कोण असं म्हणताय का?
गमती बाप्पा.
बरं बरं, तिच्या कानावर आवाज पडला गणपती बाप्पाची घोषणा. तर जरा हे चाललंय हिचं. चला आज आरती परी करणार आहेस का?
बरं घे हातात आरती घे हातात. रोहिणी ते याचा आण.
आले आले.
ये आलो वरती.
कशाचं? अगरबत्त्याचं. बसन नाही तिथं, तिथं बसन ना अगरबत्तीचा.
चला बरं, लवकर लवकर आवरा बरं. तर हे बघा, असा काही गणपती आपण बसवलेला आहे. आता आरती वगैरे करायची बाकी अजून.
मला वाजली, मी वाजली.
आरती एकदा झाली की मस्तपैकी इथं महालक्ष्मी पण बसवणार आहे आपण छान असा. घंटीचा आवाज आहे ना बरोबर त्या
ते आतलं दाबा लागते भैया, मोठं झाले ते आतलं.
का आलं ते
कोणतं मोठं झालं? अरे ते कसं ते कोणतं ते
आतलं बाहेर नाही हो, पहिले चांगली चाले.
काय माहिती.
वाजतच नाही ती.
पप्पा
काय वाजवशील तू?
गाणं आरती म्हणते त्यांना बाई.
<laughs> अशी आरती म्हणते का?
उले चुलीत, उले चुलीत.
हां मस्त असा गणपती झालेला आहे बसून.
काय काय चला
चला घ्या लवकर म्हणा, चला लवकर
चला ना बस करा ना आरती.
पकड. हे वाजवशील तू? हा
नाही रे, ओम घे ना बाई, हे.
काय
आरती ते तांबे तिथं कोण ठेवलं?
आहे ना मग घेणार घेते ना.
मामा किती
आता हे मकर इथं 11 दिवस राहणार आहे.
याच्यात पेरू आहे.
म्हणजे साईडला आहे का? हे आपली बाई हे उशीर ठेवला
पेरू काय पॅट एवढी होत
काय खरं आहे बा परीचं, काय सांगा मित्रांनो तुम्हाला.
पॅन्ट खाली कर ना बाई.
टोपी काढ, टोपी.
हे किती राग गणपती,
काढली.
हा, आणली आणली.
राग बघा, नुसतं राग बघा.
परी दादा, परी दादा, परी दादाला घाल टोपी.
हा, तुला एकदा सांगितलं कळत नाही तुला.
परू.
टोपी काढली.
हा हो.
दादाची बाई टोपी.
दादा घालतील दा.
डबल वेड्यान केलं तर पाहिजे, तुला फटकेत देतो मी.
दादा डोक्यात घाल. दादा डोक्यात घाल.
थांब, दादा येतील इकडं, मग डोक्यात घाल त्यांच्या.
चालू द्या खेळ, चालू द्या 10-12 वाजेपर्यंत. हा,
आपले गणपती बसले आता, पटकन खाली.
चला लवकर.
याचं का तू वाढ ना.
नाही नाही, चला घे पटकन.
हा. तुला टोपी मग टोपी आपली.
तू टाळ्या वाजवणार आहे का घंटी वाजवणार आहे? ऐ.
परी, तू टाळ्या वाजवती का घंटी वाजवती? काय वाजवती?
हा, तुला गुलाल.
टाळ्या वाजवती तू.
गुलाल तयारच वाटीत.
हे वाटते तुझी.
उभरा दोन.
चला उभा राहा, आता आरती करायची.
चला.
रामशेठ गेली बाहेर.
चल परी, टाळ्या वाजव. चल.
बाई लांब.
अरबत लावू का?
पोरीला नसेल लावत आई. हां, इकडे बाय.
लावले.
नाही पप्पा, मला लावते, सगळ्यांना लावते.
इकडे बाय. चला. सुख करता दुखता. आता जेवण करायचं. झाली का आरती? अरे ते मोदक खायचं आहे पण इकडे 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 मोदक घ्यायचं, मोदक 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 मोदक.
प्रसाद प्रसाद.
कापूर आली का उमा?
मोदकावरून पाणी फिरव.
हां, घ्या ना, कापूर लावा ना. हा, खाली नका ठेवू.
दिली का आरती?
हां,
काय?
हे करा ना. हां.
तू वाट बाई आता मोदक वाट. परी मोदक मोदक मोदक.
ते मोदकावर फिरवून पाणी आलं.
परी हा आरती आरती.
परी आरती घे बाळा, आरती घे. हां, दम्मान घे बाळा. हा, हात जळ ना, दम्मान घ्या.
बाईला सुखाच ठेवा.
हां परी, मोदक वाट सगळ्यांना. परी, मोदक दे सगळ्यांना, सगळ्यांना मोदक दे एक एक. ती परी दे, ती परी दे, थांब.
लावून मोदक करून पाणी.
हां, पाणी फिरव पहिले. हां परी दे एक.
आता मला 2 रोज साडी नेसायची हा.
तुमच्या बाप्पाला ठेव.
पदर राहते.
दे बेटा.
तुमच्या बाप्पाला ठेव पहिले.
हां, ठेव. जय बाप्पाला ठेवला वाटतं आईने.
इकडून इकडून ये, इकडून ये.
ठेवलं नाही, आईने ठेवलं ना, ठेवलं नाही.
बापरे.
घे घे कुंकू लाव.
हां, ठेवा जय जय बाप्पाला, गणपती बाप्पाला ठेवा. म्हणजे सुखाच ठेवा. हां, घे ते सगळ्यांना दे, एक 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 दे परी.
कोमल हा.
हां, दे मला, मला दे, मला दे पहिले मला.
पप्पाला दे आधी.
हां, दे. Thank you. दे सगळ्यांना घे.
आईला.
हे घे. अरे आई दे.
नाही.
त्या आई माईल दे पहिले, माईल दे ना माईला.
बाई. टिका लावती का?
सुखात.
सुखात.
सुखाचे रे बाप्पा, मामाला सुखाचं ठेवा रे देवा.
ganpati bappa Morya.
हा ये, हा.
आता जाऊ नये बाळा तिकडे, आज जाऊ नये.
आता तिथं जाऊन ये आता. आता 10-11 दिवस सांभाळणे आपल्या जे बाप्पाले.
धर.
ते बाप्पा इथे नाव आहे.
तू खाल्ला? तू खाल्ला का? नाही खाल्लं.
चल वाडा बरं पटकन जेवायला चल बरं.
आईला दिला. हा. रोहिणी.
इथंच बसलं जेवायला.
याला ganpati bappa दाखवून देतो तुम्हाला. हे बघा अशी काही पूजा केलेली मस्त एकदम छान अशी.
के साथ ऐप्स का मजा लें बिना अतिरिक्त दाम के।
आवाज कमी करतो हिचा.
प्ले करने के लिए क्यूआर कोड को स्कैन करें।
छान असा मस्तपैकी ganpati bappa बसवलाय.
आपका डिश टीवी हो गया है Dish TV smart plus.
रिमोट कुठे गेलं का?
TV channels के साथ OTT apps का मजा लें बिना अतिरिक्त दाम के। प्ले करने।
चेंज करून आणल्यानंतर ह्या दोन साड्या आणल्यात बघा. एक ग्रीन कलरची आहे, म्हणजे ती तुम्हाला मोरपंखी कलरसारखी दिसत असेल थोडीफार, पण ती ॲक्च्युअली मोरपंखीच आहे, म्हणजे थोडाफार ग्रीन कलर टाईपमध्ये. आणि एक आहे नेव्ही ब्लू कलर. हे दोन कलरचे आणल्यात आणि ह्या काल यांना चेंज करून आणल्या, पण माझ्या हिशोबाने मला तरी वाटत होतं की एक रेड कलरमध्ये हवी होती, पण यांना अशा आणल्यात. का बरं कोमल?
भेटले नाही ना.
मग आता
मग आता काय, आपण हे वेगळा कलर नेसू.
वेगळं कलर नेसायचं. ठीक आहे, चालतंय, चला काही प्रॉब्लेम नाही. परी इकडे बाळा, एक मिनटं इकडे इकडे तुला यायचं आहे ना माझ्यासोबत? हां इकडे.
मला नेलं नाही तुम्ही.
काय म्हणते तू?
मला नेलं नाही तुम्ही.
काय म्हणतो ती?
पुस्तक इथे ठेवलं होतं ना डब्यात.
बोल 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 बोल.
तिने त्याच्यात टाकलं होतं ना, ते तिकडच्या ड्रॉवरमध्ये.
मला नेलं नाही तो.
हा?
कधी
मला नेलं नाही अशी.
आता मी कधी म्हणतोय तिला वाटतंय कोणाला म्हणतोय का, म्हणजे तिला ते भाषाच कळत नाही, लवकर लवकर डोक्यात जात नाही. नाही बाळा, शंभू कधी करायचं? आमची आरती वगैरे झाली बघा आणि परी उठलेली आहे. हे पिलू पिलाव, शंभो कधी करते? शंभो
उद्या.
उद्या म्हणते रे बाप्पा, बुरशी पोरगी. एकदा म्हण ना परी, आमच्या पप्पांनी गणपती आणला म्हण. म्हण. नाही बोलणार. चला मी इथं व्हिडिओचं एंड करतो. एकदा म्हटलं तुम्हाला साडी वगैरे दाखवून द्या, कारण कालच्या व्हिडिओ बऱ्याचशा लेडीजने कमेंट केले होते की दादा वेगवेगळ्या साड्या चालत नाही, त्यामुळे आता चेंज करून आणलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि आम्ही तुम्हाला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. परी बाय कर, आळस देऊ नको का काय पोरगी. हा चल बाय कर, बाय. पप्पी दे, पप्पी दे. हां ganpati bappa
Morya.
Bye bye.